नमस्कार, मी अक्षदा, Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. साई इंग्लिश स्कूलच्या त्या संचालकावर गुन्हा दाखल करा. संतप्त शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या आशा रसाळ यांचे सहपालकांचे पोलीस ठाण्यात ठिय्या आंदोलन. संचालक मंडळाच्या अंतर्गत वादातून गेले अनेक महिने कल्याण पूर्वेतील वादातील साई इंग्लिश स्कूलमधील मुख्याध्यापिका श्रीलक्ष्मी हरिहरन आणि शाळा व्यवस्थापन समिती सदस्य रमेश चव्हाण यांच्यावर गुन्हा दाखल करण्याच्या मागणीसाठी शनिवारी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या भिवंडी लोकसभा मतदारसंघाच्या संपर्क प्रमुख आशा रसाळ यांच्या नेतृत्वाखाली शाळेसमोर निदर्शने करण्यात आली. या निदर्शनाची चाहूल लागताच निदर्शनापूर्वी शाळेला टाळा ठोकून संचालकांनी शाळेतून पळ काढल्याने या निदर्शक महिलांनी नंतर कोळसेवाडी पोलीस ठाण्यासमोर ठिय्या आंदोलन करून आपली मागणी लावून धरली. साई इंग्लिश शाळेच्या आवारातील कथित अश्लील चाळ्यांचा एक व्हिडिओ समाज माध्यमांवर व्हायरल झाल्याने पालक वर्गात तीव्र संतापाची लाट उसळली आहे. या प्रकाराविरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या भिवंडी लोकसभा संपर्क प्रमुख आशा रसाळ यांच्या नेतृत्वाखाली सुमारे महिला, पालक व शिवसैनिकांनी आज सकाळी शाळेबाहेर जोरदार निदर्शने केली. श्रीलक्ष्मी हरिहरन आणि रमेश चव्हाण मुर्दाबाद, शाळा प्रशासन हाय हाय, गुन्हा दाखल झालाच पाहिजे, बदलापूर सारख्या घटनेची पुनरावृत्ती कल्याणात झाली नाही पाहिजे, अशा घोषणा देत शाळेला टाळा ठोकण्याचा प्रयत्न करण्यात आला. मात्र शाळा प्रशासनाने आधी शाळेला टाळे लावून घटनास्थळावरून पळ काढल्याचे निदर्शनास आले. अश्लील व्हायरल चित्रफितीच्या प्रकारामुळे पालकांमध्ये अस्वस्थता आणि शाळातील नैतिक मूल्यांवर प्रश्नचिन्ह निर्माण केले आहे. पालकांनी या प्रकरणी आशा रसाळ यांच्याकडे तक्रार केल्यानंतर त्यांनी तात्काळ पोलीस ठाण्यात लेखी निवेदनाद्वारे गुन्हा दाखल करण्याची मागणी केली. मात्र पोलीस प्रशासनाने केवळ साधी अदखलपात्र गुन्हा नोंदवून वेळ मारून नेल्याचा आरोप आंदोलनकर्त्यांकडून करण्यात आला आहे. अखेर या विरोधात आज सकाळी संतप्त आशा रसाळ यांनी चाळीस ते पन्नास पालक आणि शिवसैनिक यांनी हातात बॅनर घेऊन शाळेविरोधात जोरदार घोषणाबाजी करून निदर्शने केली. तत्पूर्वी शाळा व्यवस्थापनाच्या पदाधिकाऱ्यांनी शाळेला टाळे ठोकून तेथून काढता पाय घेतला होता. यानंतर संतप्त शिवसैनिक व पालकांचा मोर्चा थेट कोळसेवाडी पोलीस ठाण्याकडे वळवण्यात आला. तेथे पोलीस ठाण्याबाहेर ठिय्या आंदोलन सुरू करून संबंधित आरोपीवर कठोर गुन्हे दाखल होईपर्यंत आंदोलन मागे न घेण्याचा निर्धार केला होता. यासमयी कोळसेवाडी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गणेश नायरे यांनी आंदोलकांशी चर्चा करत सांगितले की सदर प्रकरणाचे गांभीर्य आम्ही ओळखले असून सीसीटीव्ही फुटेजची तपासणी सुरू आहे. गुन्हा नोंदवण्यासाठी कायदेशीर प्रक्रियेनुसार चौकशी सुरू असून आम्हाला सात दिवसांची मुदत द्या.
अखेर या मागणीवर जिल्हा संपर्क प्रमुख आशा रसाळ आणि पालकांनी सात दिवसांची मुदत देत सध्या आंदोलन स्थगित करण्याची घोषणा केली. मात्र त्यांनी स्पष्ट इशारा दिला आहे की जर सात दिवसात कठोर कारवाई झाली नाही तर पुन्हा तीव्र आंदोलन छेडले जाईल.
वरती गुन्हा दाखल म्हणजे शाळेचे जे संचालक आहेत श्रीलक्ष्मी हरिहरन आणि रमेश चव्हाण यांच्यावर गुन्हा दाखल करण्यासाठी शेवटी शाळेत आम्ही आंदोलन करायला आलेलो आहे. परंतु हे संचालक मंडळातील ते जे सदस्य आहेत, जे शाळेत बसून अश्लील चाळे करतात, ते आता शाळेला कुलूप ठोकून पळून गेलेले आहेत. हे बघा, हे सगळे पालक आलेले आहेत. त्यांनाच टाळ्या लावायचं होतं, निदान शाळेच्या इथं तरी आम्ही हे करतो ना. पळून गेले ते कुलूप लावून.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्यासोबत. तर पुन्हा भेटूया याच वेळी, तोपर्यंत धन्यवाद.